इतक्या मस्त थंडीत रस्सी पातोडी आणि भाकरी, मज्जा येईल ना जेवायला. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने ह्या पाटवड्या कशा करायच्या ते बघूया. खूप जणांना काय होतं की पाटवडी कशी करायची हा खूप मोठा प्रश्न असतो आणि खूप जणांच्या जमतसुद्धा नाही. तर नक्की अगदी लक्ष देऊन बघा, तुम्हाला नक्की जमेल. सगळ्यात अगोदर तेल घालायचे कढईत, नंतर थोडे जिरे घालायचे, तीळ घालायचे, लसूणची पेस्ट घालायची आणि दोन वाटी पाणी घालायची, कोथिंबीर घालायचं. पाण्याला उकळी आली की एक वाटी पीठ घालायचं. दोन वाटी पाणी असलं की एक वाटी पीठ घालायचं, हे लक्षात असू द्या. नंतर थोडं कोमट झाल्यानंतर एका पिशवीत घालायचं प्लॅस्टिकच्या आणि ते मऊ करून घ्यायचं आणि एका ताटाला थोडंसं तेल लावायचं आणि असं लाटून घ्यायचं. त्यावर खोबरं किसून घालायचं आणि कोथिंबीर घालायची. ही झाली आपली पाटवडी. ही पाटवडी छान शंकरपाळ्याच्या आकाराची कापून घ्यायची. ही नुसतीसुद्धा इतकी मस्त लागते. आमच्या घरी केल्या की अर्ध्या तर अशा आमटीत न खाताच संपून जातात. त्यामुळे तुम्ही करताना जरा जास्तच करा, खूप छान लागतात ह्या. आता आली आमटीची तयारी. नंतर दोन कांदे घ्यायचे, एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा, खोबऱ्याचा तुकडा थोडा भाजून घ्यायचा आणि बाजूला काढून घ्यायचा. नंतर हे दोन कांदे आपण जे खोबरं भाजलेलं होतं ते खोबरं, आलं, लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या हे सगळं मिक्सरमध्ये घालायचं. आपल्याला हा आवडत असेल तर थोडी कोथिंबीर घालायची, थोडे तीळ घालायचे आणि मिक्सरमध्ये एक वाटण तयार करून घ्यायचं. तुम्ही हे खोबरे किसून भाजून घेतले तरी चालेल आणि असे भाजून त्याचे सुरीने पीस कट करून घेतले तरी चालेल. त्यानंतर एक दोन घोट पाणी टाकायचे मिक्सरच्या भांड्यात आणि पेस्ट तयार करून घ्यायची. त्यानंतर अगदी सोपी फोडणी, तेल घ्यायचे, मोहरी घालायची, जिरे घालायचे आणि आपण जे वाटण केले होते ते वाटण घालायचे. एक दोन मिनिट परतल्यानंतर ते वाटण इतके मस्त होते आपले आणि हळूहळू तेल पण सुटायला लागते. त्यानंतर आपण हे वाटण घालायचे आणि त्यात मिरची पावडर, हळद, काळा मसाला, हिंग, धना पावडर हे सगळं घालायचं. साधारण मसाल्याच्या भाज्यांमध्ये आपण जे मसाले घालतो ते मसाले घालायचे आणि पाच मिनिट परतू द्यायचं. त्यानंतर त्याला छान तेल सुटतं, एक घोट पाणी पण टाकायचं त्यात, त्यामुळे तेल अजून जास्त छान मस्त तर्री येते त्याला. नंतर आपण ज्या कढईत पाटवडी केली होती त्या कढईत थोडे पाणी घालून ठेवायचे, त्यामुळे ते जे दा बेसन असते ते अगदी मस्त भिजून येते त्यात आणि ते पाणी जर आपण आमटीत टाकले तर आपली आमटी अजून घट्ट होते. बघा एक ते दोन मिनिटात इतकी मस्त तर्री आली आहे. त्यानंतर आपण ज्या कढईत पाटवडी केली ते पाणी सगळे या आमटीत टाकून द्यायचे. आपल्याला जर हवे असेल तर अजून पाणी घालायचे आणि जर घट्ट पाहिजे असेल तर तेवढेच राहू द्यायचे. चवीनुसार मीठ घालायचं. जेवताना मस्त एक कांदा कापून घ्या, लिंबू कापून घ्या, एक गरम गरम मस्त तव्यावरची, चुलीवरची किंवा गॅसवरची भाकरी करा आणि ह्या पाटवड्या आमटीत टाका आणि छान मज्जा घ्या. बघा तुम्ही एकदा नक्की करा, अजिबात बिघडणार नाही तुमची आणि नक्की ट्राय करा. आवडली तर मला लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामलासुद्धा फॉलो करायला अगदी नक्की विसरू नका. बघा किती मस्त तर्री आली. घ्या तर मग तुम्ही मस्त ह्या गरम गरम रस्सी पातोडीची मज्जा. बाय बाय.